रिसोड तालुका एकशाणे लोणी बुद्रुक येथे यंदा पारंपरिक बैल पोळ्याऐवजी गावकऱ्यांनी ट्रॅक्टर पोळा साजरा करून एक वेगळा उपक्रम राबविला. एकेकाळी प्रत्येक शेतकऱ्याच्या अंगणात बैलजोडी असायची. बैलांच्या जोडीने पोळा साजरा होत असे. मात्र वाढत्या यांत्रिकीकरणामुळे आज बैलांची संख्या कमी होत चालली आहे. शेतमालाच्या सर्व कामांमध्ये ट्रॅक्टर, पॉवर टिलर, हार्वेस्टर आदी साधनांचा वापर होत असलं याने यंदा गावकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या या नवनवीन सोबत्यांचा गौरव करण्याचा निर्णय घेतला. यासाठी लोणी बुद्रुक येथे ट्रॅक्टरची सजावट करून त्याला हार, फुले, रंगीबेरंगी कापड आणि फुगे लावून पूजन करण्यात आले. पारंपरिक पद्धतीने आरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी गावातील शेतकरी, महिला व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी सांगितले की पूर्वी जसे बैल आपले सोबती होते, तसेच आज ट्रॅक्टर शेतीचे महत्त्वाचे आधार बनले आहेत. म्हणूनच यंदा आम्ही ट्रॅक्टर पोळ्याचा अनोखा उपक्रम राबविला. या अनोख्या परंपरेमुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून हा उपक्रम अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.